सलग सहा वर्षापासून बारावी बोर्ड व C E T, NEET, J E E entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class Success Academy. I I T Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. टी एफ डब्ल्यू एस या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी.
सांगली लोकसभा मतदारसंघात निवडणूक रणधुमाळी वेगाने सुरू असल्याचे आपण पाहतोय. यामध्ये भाजपचे संजय पाटील, वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर या दोघातच काट्याची लढत होणार असल्याचे चित्र आहे. गोपीचंद पडळकर समर्थकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. गावोगावी कार्यकर्ते एकत्र येऊन बैठका होऊ लागल्या आहेत, तर चर्चेतून तर्क वितर्कही लढवू लागले आहेत. एकंदरीत संजय काका पाटील व गोपीचंद पडळकर यांच्यात काट्याची लढत होईल हे सिद्ध होत आहे. मतदार युवक गोपीचंद पडळकर यांना संधी देणार की संजय काका पाटील यांना लोकसभेत पाठवणार हे येणारा काळच ठरवणार आहे. सांगली लोकसभा निवडणूक राजकीय पटलावर नेत्यांसाठी अस्मितेची ठरणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. Satyajit Sakat, seven star news, Vita.